नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? मस्त ना? आज पाच मिनिटाचा व्हिडिओ टाकत आहे मी. बघा सर्व पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंट करा व्हिडिओला प्लीज, कसा वाटला तो. तर आज सकाळच्या नऊ वाजले ते, मी उठले सहा वाजता. भाजी बनवली, चपात्या बनवल्या, चहा बनवली आणि आता चालले बाजारात. लवकर लवकर सकाळ सकाळी सकाळ सकाळी जावं म्हटलं, पण पहिल्यांदा दर्शन कोणाचे, आंघोळ वगैरे करून सगळं करून आले, तर पहिलं दर्शन घेतो आम्ही साईनाथ महाराजांचे. तर हे बघा, पहिलं दर्शन साईनाथ महाराजांचे आणि मग कामाला सुरुवात पुढची. साईनाथ महाराज सर्वांना आशीर्वाद द्या चांगला. जय श्रीराम, जय श्री कृष्ण. अशी ब्लॉकला सुरुवात झाली, तर पूर्णपणे बघा. ओके, हे आमच्या इथलं मस्जिद आहे. तर हा व्हिडिओ आहे ना, शांतपणे घरात बसून काढला पाहिजे होता किंवा गार्डनमध्ये काढायला पाहिजे होता, पण घरात काय आहे, मिस्टरांना हल्ली माझ्या आवडना झाले व्हिडिओ काढलेलं, व्हिडिओमध्ये आलेलं. तर मी आता इथून पुढे ना त्यांना घेणारच नाहीये व्हिडिओमध्ये, अजिबात नाही घेणार आहे. एवढं ह्याच्या अगोदर पण त्यांनी खूप मना दुखवले ते माझी, हे करायचं नाही, ते करायचं नाही, असंच झालं तसंच झालं. जे मला वाटतं ते मी कधीच केलं नाही मनाला. तर मी आता हे करणार आहे, यूट्यूब तर पूर्ण करणारच आहे. तर तुमचा सपोर्ट राहू द्या मला असाच, आणि सपोर्ट करा मला बस. मुलगा माझा मला प सपोर्ट करतो, त्यानेच हे खोलून दिलंय ना मुलानेच, तर तो मला सपोर्ट करतो चांगला. तर तुम्ही पण असाच सपोर्ट करा मला, बाकी काही नाही. तर पण मिस्टरांना नाही मी व्हिडिओमध्ये घेणार आता, अजिबात नाही घेणार आहे. त्यांना लाज वाटते, पाहुणी रावळी काय बोलतील, कोण काय बोलेल. ज्या वेळेस मी कामाला जात होते, मिस्टर कामाला जात होते, पोरं लहान लहान होती, घरात ठेवून जात होतो आम्ही, त्यावेळेस कुठे गेलेली पाहुणी रावळी हो, शाळा वगैरे शिकवाय मुलांना.
चार पैसे खर्चायला लागत होते ना, मग त्यावेळेस कुठे गेले होते पाहुणे रावळी सगळे, ते बोलायचंय मला. आता नावं ठेवतात असं वाटतं पाहुणे रावळी त्यांना, म्हणून ते मला नाही पण घ्यायचं. पहिल्यापासून माणसाने ना काहीच आवडलं नाही त्या माणसाला, आमच्या नवऱ्याला. मी जे काय करील ना ते चुकीचं आहे. फक्त कमवून आणत होती ना, लोकांचा स्वयंपाक करून जे कमवून आणत होते ना ते आवडत होतं त्यांना. मग रोज सकाळी सहाला जायचं, परत बाराला यायचं, मुलांना शाळेत सोडायचं, शाळेतनं मुलं घेऊन यायचं, परत संध्याकाळचं घरचं स्वयंपाक करायचा, परत संध्याकाळी आणि कामाला जायचं. त्यावेळेस बरं वाटत होतं, दहा पंधरा हजार रुपये खरं घर बघून मुलं बघून आणत होते तेव्हा. आता नको वाटतंय, पण आता मला वाटतं का ना, जे पैसे मी कमवले ते सगळे मुलांच्याच ह्याच्यामध्ये घालवले. आणि आता मला म्हातारपणाला काय लागतील की नाही पैसे, पुढे कोण देणार आहे? आजपर्यंत तर काही नवरा म्हणला नाही की हे घे तुला आणि काहीतरी आण बाई, धर पाचशे हजार रुपये, आजपर्यंत बोललेलं नाही. एवढा दिवस मी कमवत होती, आता मुलं देतात. पण आता मला वाटतं ना, आपण बाबा हातपाय चाललेत आपले, तर बाहेर कामाला जाऊन देत नाही मुलगा, मग काय करायचं? म्हणून हे यूट्यूबचं खोललेलं आहे. तर सर्वांचा सपोर्ट राहू द्या प्लीज, आणि पुढे जाऊ द्या. हे दुकान बघा अजून उघडलंच नाही. नऊ वाजले ते, मी नऊ वाजता आले सकाळच्या. साबण न्यायचा होता, कपड्याची पप कपडे धुवायची पावडर न्यायची. ही बिल्डिंग बघा किती मस्त दिसते ना, मस्त वाटते ना बिल्डिंग. जाऊ द्या मरू द्या, मला बाकी काय बोलायचं नाही, फक्त सपोर्ट तुमचा राहू द्या शेवटपर्यंत, मी विसरणार नाही. ओके. रोज असं वॉक करायला यावंसं वाटतं, काय करणार, रात्री लाईव्ह चालू, त्याच्यामुळं काय होतं तर सकाळी उशिरा उठणं आणि मग काय येता येत नाही. मुलगा पण कधी कधी उशिरा येतो. आता आज लवकर उठले, छान वाटलं, मग बाहेर पण पडल्यामुळं बरं वाटतंय. ओके बाय सर्वांना. तीस रुपये कोथमीर गड्डी, मेथी पण तीस रुपये. कितना महंगा आहे, छान दिसतात आहे. बघूया घेऊया. वीस रुपये पावशेर.